बातमी कोल्हापुरातून कोल्हापुरामध्ये सब जेलमध्ये दहा रुपयाची वस्तू ही पाचशे ते हजार रुपयाला विकली जात आहे असा खळबळजनक आरोप या जेलमधून बाहेर आलेल्या आरोपीनं केलेला आहे त्यामुळे आता या प्रकरणी कोल्हापूर प्रशासनाकडून तपासणी सुरू आहे नेमकं कोल्हापूर सब जेलमध्ये हा प्रकार सुरू आहे का या संदर्भात आता प्रशासनाकडून खबरदारी घेतली जाते तपासणी केली जाते काही कारणास्तव मारामारी झाली काही झालं तर पोलीस त्याच्यावर गुन्हा दाखल करतात आणि त्यानंतर ते त्याला मध्ये कुठल्याही गुन्हेगाराला सोडलं जात आज कोल्हापुरातील मध्ये एक गुन्हेगार होता त्याने मारामारी केली होती त्याचा घरगुती वाद होता काहीतरी वाद होता ग्रुप मधली बांधणी झाले होते आणि त्याचा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि त्यानं कोल्हापुरातल्या मध्ये सोडण्यात आलं होतं त्याने आज राजू शेट्टींच्या पत्रकार परिषदेमध्ये सब्जेल मधील दर पत्रकच सांगितलं होतं काय सांगाल की तुम्हाला तिरमुऱ्याचा दर काय देतील चुरमुऱ्याचा दर एकशे दहा रुपये अर्धा किलो बाकी थी थी दर कसे कसे आहेत कांदा अठ्या तंबाखूची पुडी पाचशे रुपये एक फरसाना शंभर रुपये अर्धा किलो अशा डबल रेट मध्ये सर्व पदार्थ मिळतात गुन्हेगारांना सुधरू नये किंवा त्याच्या बाहेर त्याने पैसे गोळा करून आणून द्यावेत अशी एक जेलची प्रथा आहे का तसं काय मी सांगू शकत नाही पण प्रत्येक पदार्थ डबल किमतीत तिथे मिळले जातो फायव्ह स्टार ला ज्या दर असतो तो दर तिथे आहे असं म्हणायचं का फाईव्ह स्टार ला दर आहे तेच दर आहे तिथे जितके दिवस तुम्ही हो तितके दिवस असणारे सहकार्यांनी कोणी दारू घेतली का तिथे दारू नाही पण तंबाखू बाकीच्या गोष्टी कांदा फरसाणा डबल किमतीत घेतले हे होते एका मारामारीतले गुन्हेगार आणि त्यांनी आता त्यांना न्यायालयीन कुठली जामीनावर हो आहेत ते आज राजू शेट्टींच्या पत्रकार प्रसिद्ध होते त्यांनी ह्या सर्जेलमला मध्ये असं दर पत्रकात सगळं सांगितलं अमरसिंह पाटील जय महाराष्ट्र कोल्हापूर